नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे झणझणीत असा गावरान चिकन खर्डा. त्याकरता लागणारे आपण साहित्य पाहूया. येथे मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. एक वाटी स्वच्छ धुवून बारीक केलेली कोथिंबीर, तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक उभा चिरलेला, तीन ते चार लसूण पाकळ्या, पाऊण वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि त्यामध्ये एक टीस्पून मी जिरे घातलेले आहेत, अर्ध्या इंच आल्याचा तुकडा, एक टेबलस्पून गरम मसाला, एक टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिकन खर्डा तयार करण्याकरता आपल्याला हिरव्या मिरचीचा खर्डा दोन टेबलस्पून लागणार आहे, चार ते पाच पुदिन्याची पाने आणि चिकन शिजण्याकरता तेल. चिकन खर्डाकरता लागणारे चिकन सगळ्यात पहिल्यांदा आपण शिजवून घेऊया. येथे मी चिकनवर एक टीस्पून हळद आणि दोन टीस्पून मीठ घालून घेत आहे. येथे मी गॅस सुरू करून त्याच्यावर एक पातेलं गरम करण्याकरता ठेवलेलं आहे. पातेलं चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी तीन टेबलस्पून तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यावर आता मी जो उभा कांदा चिरून घेतला होता त्यातला थोडा कांदा गुलाबी कलर येईपर्यंत तेलावर चांगला परतून घेते. दोन ते चार मिनिट कांदा एकसारखा हलवून परतून घ्यायचा, म्हणजे कांदा करपणार नाही. इथे मी गॅसची फ्लेम मध्यमच ठेवलेली आहे. दो कांदा चांगला भाजून झाला की त्याच्यावर जे चिकन होतं ते चिकन टाकूया आपण. ते पण एक दोन मिनिट छान परतून घेऊया. सुरुवातीला तीन ते चार मिनटं चिकन नुसतं तेलावरच परतून घ्यायचं. पाण्याचा एकही थेंब इथे आपण वापरायचा नाही. चिकन चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं.
आता त्याच्यावर मी एक प्लेट ठेवून त्या प्लेटवर पाणी घालते, जेणेकरून खाली जी वाफ सुटेल त्या वाफेने चिकन शिजायला मदत होईल. चिकन शिजेपर्यंत आपण दुसरीकडे एका तव्यावर चिकनला लागणारा जो मसाला आहे त्या मसाल्याची तयारी करून घेऊया. तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यावर मी दोन टेबलस्पून तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो शिल्लक राहिलेला कांदा होता त्यातला निम्मा कांदा मी तेलावर टाकून चांगला परतून घेते. कांदा चांगला भाजत आला की त्या कांद्यावरच मी जी कोथिंबीर बारीक चिरली होती त्यातली मूठभर कोथिंबीर मी तेलावर चांगली परतून घेते. आणि त्यातच मग जो लसूण आहे तो लसूण एक दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा. दोन ते तीन मिनिट लसूण परतून झाला की त्याच्यावर आलं होतं जे मी बारीक करून घेतलेलं आहे ते सुद्धा चांगलं परतून घेते. कांदा, लसूण, कोथिंबीर, आलं चांगलं आपलं भाजून झालेलं आहे. या स्टेजला मी आता गॅस बंद करून घेते आणि सगळ्यात शेवट जे बारीक किसलेलं खोबरं होतं ते खोबरं आणि त्यात जे जिरे होते ते परतून घेते, म्हणजे खोबऱ्याचा किस आपला करपला जाणार नाही. येथे तुम्ही खोबऱ्याचा किस सुरुवातीला तेलाचा थेंब न वापरता नुसता तवा गरम करून त्याच्यावर भाजून घेतलात तरी पण चालतो. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही खोबऱ्याचा किस भाजून घेऊ शकता.
हा आपला ग्रेव्हीसाठीचा जो मसाला आहे तो सगळा भाजून तयार आहे. तो आता एक पाच ते दहा मिनिट छानपैकी गार होऊ देऊया. गार झाल्यानंतर तो मिक्सरमधून आपण बारीक करून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण चिकन शिजलंय का ते पाहूया. चिकन शिजायला टाकून एक साधारण पाच ते सहा मिनिट वेळ झालेला आहे आणि चिकनवर वरती आपण प्लेट झाकून ठेवल्यामुळे अंगचंच पाणी खाली वाफेने सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे मी चिकन परत एकदा एकसारखं चांगलं हलवून घेते आणि मग त्याच्यानंतर जे प्लेटमध्ये गरम पाणी झालं होतं ते गरम पाणी टाकून परत एकदा चिकन चांगलं शिजायला ठेवते. इथे मी गॅस आता मोठाच ठेवलेला आहे, म्हणजे आज जे पाणी टाकलेलं आहे ते खळाखळा उकळेल आणि त्याच्याबरोबर चिकन आपलं पटकन शिजून निघेल. वरती प्लेटवर सुद्धा मी थोडं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे खाली जे चिकन आहे ते करपणार नाही. चिकन शिजण्याकरता साधारण एक दहा मिनिट वेळ लागेल. तोपर्यंत आपण चिकन खरडाकरता लागणारी जी ग्रेव्ही आहे ती तयार करून घेऊया. बारीक चिरलेली जी कोथिंबीर होती ती कोथिंबीर आणि जी पुदिन्याची पाने तुम्हाला दाखवली होती साधारण चार ते पाच, ती पुदिन्याची पाने आणि आपण कांदा खोबरं लसूणचा जो मसाला तव्यावर भाजला होता तो मसाला पण आता पूर्ण गार झालेला आहे. ते कांदा खोबरं हे सर्व आपण मिक्सरमधून एकसारखं बारीक करून घेऊया. इथे मी कोथिंबीरीचं प्रमाण मुद्दामून जास्त ठेवलेलं आहे. कोथिंबीरीमुळे काय होतं, चिकन खरड्याला एक नैसर्गिक हिरवा रंग येतो. तुम्ही बघू शकाल आपला इथं मसाला बारीक करून घेतलेला आहे, कलर पण त्याला अगदी छान आलेला आहे. चिकन शिजायला टाकून साधारण दहा ते पंधरा मिनिट वेळ झालेला आहे. आता मी इथे चिकन शिजलंय का ते चेक करते. तुम्ही बघू शकाल चिकनमधील पाणीसुद्धा अगदी खळाखळा उकळत आहे. उलातण्याच्या सहाय्याने मी एक चिकनचा पीस आता घेऊन चेक करते. चिकन अगदी अलगदपणे ते सुट्ट होत आहे, म्हणजे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. गावरान चिकन खर्डा करायला आता सुरुवात करूया. गॅस सुरू करून त्याच्यावर मी एक पॅन ठेवून पॅन चांगला गरम करून घेते. तुम्ही माझ्या Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलवर नवीनच असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्ही नव्यानेच पाहत असाल तर माझे व्हिडिओ तुम्ही लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. पॅन चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यावर मी सहा टेबलस्पून तेल टाकून तेल गरम करून घेते.
इथे मी चिकन खर्डा करता जो हिरव्या मिरचीचा खर्डा वापरला आहे त्याची तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तुम्ही ती लिंक ओपन करून रेसिपी पाहू शकता. तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यावर मी जो पातळ लांब कांदा चिरून घेतला होता तो कांदा गुलाबी रंगावर एकसारखा चांगला भाजून घेते. कांदा भाजायला घेऊन साधारण तीन ते चार मिनिट झालेले आहेत. कांदा आपला चांगला भाजला आहे. त्याच्यावर मी जी ग्रेव्ही केली होती ती ग्रेव्ही आता चांगली भाजून घेते. ग्रेव्ही भाजत असताना गॅसची फ्लेम थोडी आता मध्यम करून घ्यायची, नाहीतर ग्रेव्ही करपण्याची शक्यता असते. ग्रेव्हीला जोपर्यंत कडेने पूर्णपणे तेल सुटत नाही तोपर्यंत ग्रेव्ही आपण एकसारखी चांगली भाजून घ्यायची आणि सतत हलवत राहायची, म्हणजे ग्रेव्ही आपली खाली पॅनला चिकटणार नाही. ग्रेव्ही भाजायला घेऊन आता एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत. ग्रेव्ही चांगली आपली भाजलेली आहे. त्याच्यावर जो मी हिरव्या मिरचीचा खर्डा घेतला होता तो दोन टेबलस्पून खर्डा टाकून तो सुद्धा तेलात छान परतून घेते. साधारण एक तीन ते चार मिनिटांनंतर त्याच्यावर आता गरम मसाला आहे तो गरम मसालासुद्धा टाकून मी भाजून घेते. इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की चिकन खर्डा मी करत असताना ह्यामध्ये कोणतेही जास्त मसाले वापरलेले नाही आहेत, ते फक्त मी गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. आता हा मसाला शिजण्याकरता मी जी ग्रेव्ही बारीक केली होती त्या ग्रेव्हीचं पाणी आहे ते अर्धी वाटी पाणी टाकून मी ही ग्रेव्ही शिजवून घेते. पॅनवर झाकण ठेवून एक दोन ते चार मिनिट मी आता ग्रेव्ही शिजवून घेते. झाकण ठेवून चार मिनिट झालेले आहे. आता ग्रेव्ही शिजले का ते मी चेक करते. इथे तुम्ही बघू शकाल ग्रेव्ही छान शिजलेली आहे आणि कडेने तेलसुद्धा ग्रेव्हीला सुटलेले आहे. या स्टेजला मी आता जे शिजलेलं चिकन आहे ते चिकन ग्रेव्हीमध्ये घालून ग्रेव्ही परत एकदा एकसारखी छान हलवून घेते, म्हणजे चिकनला ग्रेव्ही सगळीकडून अगदी व्यवस्थित लागेल.
ह्या चिकनला अजून एकदम छान टेस्ट येण्याकरता मी जे शिजलेल्या चिकनचा आळणी पाणी आहे त्यातील अर्धी पळी पाणी मी ह्यामध्ये घालून घेते, म्हणजे आपल्या चिकन खरड्याला नादखुळा टेस्ट येईल. आता फक्त दोन मिनिट झाकण घालून एक चांगली वाफ काढून घेऊया, म्हणजे आपलं गरमागरम गावरान चिकन खर्डा खायला तयार. दिसतंय ना एकदम भारी. चला तर मग हे आता आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्हाला पण ही माझी गावरान चिकन खरडाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून पहा. धन्यवाद.